सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कारिवडे पेडवे नंबर दोन, तालुका Sawantwadi. Today is a special day. आजचा दिवस खास आहे, कारण आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर यांचा आज वाढदिवस आहे. या शुभदिनी आम्ही साहेबांना शुभेच्छा देतो. साहेब, आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर थोडेसे आमच्या नृत्याविषयी. असं म्हटलं जातं, sound mind in a sound body. निरोगी शरीरात निरोगी मन वास करतं. आपले शरीर निरोगी राहायचे असेल तर आपल्याला सकस आहाराबरोबर गरज असते ती व्यायामाची. चला तर मग एका सुंदरशा गाण्यावर झुंबा नृत्य करून निरोगी राहूया, स्वस्थ राहूया, निरोगी राहूया, स्वस्थ राहूया. धन्यवाद.
चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा, चांद आला गगनी रे, चांद आला गगनी रे, जलधारा उसळून येती, जलधारा उसळून येती, भरुनी रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. माणिक मोती वाटती तारांगण हे भुवरती, माणिक मोती वाटती तारांगण हे भुवरती, झुंबर हे अंबरीचे, झुंबर हे अंबरीचे, जळवंतीच्या सुंदरशा, जळवंतीच्या सुंदरशा सदनी रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. मंद वारा वाहतो गुलगुल गोष्टी सांगतो, मंद वारा वाहतो, गुलगुल गोष्टी सांगतो. इवल्याशा लाटांच्या, इवल्याशा लाटांच्या, हळूच लागून नाजूकशा, हळूच लागून नाजूकशा, कानी रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. सीतामधुनी हासतो, सागर राजा नाचतो, सीतामधुनी हासतो, सागर राजा नाचतो. चंद्राच्या प्रतिबिंबा, चंद्राच्या प्रतिबिंबा, ठेवी पोटी तो फुल्या, ठेवी पोटी तो फुल्या, चोरुनी रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. चांद आला गगनी रे, चांद आला गगनी रे, जलधारा उसळून ये, जलधारा उसळून ये, भरुनी रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा.